नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
आलास अकिवाट पुलामुळे दळणवळण जलद होण्यास मदत, नामदार चंद्रकांतदादा पाटील यांचं प्रतिपादन. कृष्णा नदीवरील मोठ्या पुलाचं भूमिपूजन संपन्न. गेल्या 20 वर्षापासून मागणी होत असलेल्या शिरोळ तालुक्यातील आलास अकिवाट दरम्यान कृष्णा नदीवरील 23 कोटी रुपयांच्या पुलाचं भूमिपूजन समारंभ राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग व संसदीय कार्यमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते संपन्न झालं. आलास अकिवाट पुलामुळे शिरोळ तालुक्यातील जनतेचं दळणवळण सुलभ व जलद होणार असून वेळेची बचत होणार असल्याचा विश्वास नामदार श्री पाटील यांनी व्यक्त केला. नामदार श्री चंद्रकांतदादा पाटील म्हणाले की गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाटगे यांनी या पुलासाठी माझ्याकडे सातत्यानं पाठपुरावा केला. त्यांच्या प्रयत्नांना यश मिळालं असून प्रत्यक्ष कामाचा शुभारंभ आज होतोय. श्री गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाटगे म्हणाले, या पुलामुळे 7 गावातील ग्रामस्थांना महापुराच्या वेळी गुरुदत्त शुगर्सच्या निवारा छावणीमध्ये जाण्यासाठी मदत होणार आहे. आलास अकिवाट दरम्यान होणारा पूल 270 मीटर लांब असून 7.5 मीटर रुंद होणार आहे. यामध्ये 30 मीटरचे 9 गाळे असून पुलाच्या दोन्ही बाजूला महापुरात अडथळा निर्माण होऊ नये यासाठी 6-6 मीटरचे बॉक्स उभारले जाणार आहेत. त्यामुळं महापुराचं पाणी वाढलं तर या बॉक्समधून पुराचं पाणी सरळरित्या जाणार आहे. शिरोळ तालुक्यातील नदीपलीकडील 7 गावांना अकिवाट, टाकळीवाडी, दत्तवाड या गावांना व कर्नाटक राज्यातील बोरगाव, सदलगा या भागाला जोडण्यासाठी हा पूल महत्त्वाचा ठरणार आहे. यावेळी या कार्यक्रमाला खासदार धैर्यशील माने, गुरुदत्त शुगरचे एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर राहुल घाटगे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अरुणराव इंगोले, जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती सावकार मादनाई, भाजपचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, महेश देवताळे, डॉक्टर संजय पाटील, अनवर जमादार, मुकुंद पुजारी, राजेंद्र दाईंगडे, रमेश येळगुडकर, आलासचे सरपंच सचिन दानोळे, उपसरपंच सोनाली कोळी यांच्यासह आलास अकिवाट गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि आता निवडणुकीच्या बाबतीत काही लोकांचं म्हणणं आहे स्वतंत्र लढवा, महायुतीतनं लढवा. तर आमचा तर प्रस्ताव आहे महायुतीमधनं लढवायचा. समोरच्या बाजूनं कितपत प्रतिसाद येतोय बघूया, त्या पद्धतीनं ठरवू. मगाशी बाळ निंबाळकर बोलले की काय त्या प्रतिसाद त्या लोकांच्याकडनं येतोय बघूया. आमची तर प्रामाणिक आहे क्यों कारण महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन जायची आमची तयारी आहे. तर सगळ्यांना बरोबर घ्यायची तयारी आहे. पण हळवणकर साहेब, एक गोष्ट महत्त्वाची आहे, काही जरी झालं तरी आमचे जे उमेदवार आहेत ते भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावरच लढतील.
तर आमच्या उमेदवारांना कुठेही एक्सक्यूज नाही, ते भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावर लढतील. त्यांची काय आघाडी असेल आणि काय असेल त्याच्याबरोबर आम्ही महायुती करायला तयार आहोत. कारण शेवटी तुमच्या माध्यमातनं वेगवेगळ्या रुमर्स उठतात, अफवा उठतात, त्याचं उत्तर देणं गरजेचं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये तुम्ही प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन हा भारतीय जनता पक्षाचा संदेश, केलेलं कार्य, लोकांच्यासाठी केलेला लोकसेवक म्हणून लोकांच्यासाठी केलं.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा jaysingpur nagari news channel.